नमस्कार शेतकरी बंधूंनो, अं, दादा नाव सांगा आपलं.
नमस्कार. यज्ञेश युवराज देसले, कासारगाव, साक्री तालुका, धुळे जिल्हा आहे.
हां, अं, कृषिधनी प्रगतशील शेतकरी यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर स्वागत. आपण अं, मागं मोठ खूप शेतकऱ्यांनी आणि आपल्यालाही घरी कांदा लागवड करायचा होता, पण कांद्याबद्दल सहसा मराठवाड्यात काहीच माहिती नाही.
काही
अं, तर आपण अं, युवा शेतकरी प्रयोगशील शेतकऱ्याकडून आज कांदा पिकाविषयी लागवडीचं संपूर्ण तंत्रज्ञान त्यांच्या भाषेत समजावून घेऊ. दादा नमस्कार.
नमस्कार.
अं, किती क्षेत्र लावले?
हे दोन एकर लावलेले.
दोन एकर रोप लावलेले ना?
हो, रोप लावलेले.
कधी लागवड केलेली?
ही लागवड जानेवारीची, पण सर लागवड लागवड होते, हे लेट केली लागवड यावेळेस. हां,
अच्छा, आणि रेग्युलर लागवड कधी असते?
रेग्युलर लागवड नोव्हेंबरमध्ये.
नोव्हेंबरमध्ये.
हां,
अं, मग इतका लेट का?
सीझन लेट झाला यावेळेस.
ए, अच्छा अच्छा अच्छा
हा, बिवारा बिवार कपाशी सगळं लेटच झालेलं आहे.
अच्छा अच्छा. अं, आणि याला पहिले प्रॅक्टिस काय केलं, म्हणजे नांगरटी वगैरे?
नागरटी रोटर मारलेलं आहे, बेड पाडलेले आणि डायरेक्ट लावलेलं आहे, मजुरांना साईन लावलेलं आहे.
हां हां. अच्छा, अं, आणि ह्या रेषा कशा पाडल्या स- सरीच्या?
या लेबर लावलेलं आहे, एक फुटाचं अंतर आहे ते.
अच्छा, दो
हां, आणि झाडामधलं अंतर पाच बोटांचं आहे, चार पाच बोटं तो.
अं, अच्छा, दोन सरीमधलं अंतर एक फूट आणि झाडात प्लांट टू प्लांट चार बोटाचं अंतर.
हां, चार फुट चार बोटाचं अंतर आहे.
आणि हा मधात रेनगन टाकला पाईप.
आर्यनगन
रेनगन पाईप कसा भेटतो हा?
हा चारशे रुपयाचा, म्हणजे तीन चारशे फूट भेटतो तो.
अच्छा,
दोनशे तीनशे फूटचा बंड येतो, चारशे साडेचारशे फूट भेटतो.
अ, भिजतं काय नाही पूर्ण?
हा, चांगलं भिजतं काय, फक्त अंतर कमी पाहिजे, शंभर दीडशे फूट अंतर पाहिजे.
हो हो. आणि याचे फायदे काय? ड्रीपवर पण करता आला असता ना?
ड्रिपवर बी करताना याचा फायदा असा आहे, कमी खर्चामध्ये चांगलं उत्पन्न, म्हणजे पाणी चांगलं भेटतं, याचं चांगलं मिळवतो, काही अडचण नाही.
हां, मुरवतं का ड्रीपसारखं? अच्छा, आणि पाईपलाईनवर दाब वगैरे?
दाब बीब काहीच पडत नाही, क्लिअर चालते. वॉक आपल्यावर असतं किती लावायचं भाऊ.
अच्छा अच्छा. अ, कोणती व्हरायटी लावलेली?
हे गावठी कांदा आहे.
आपला उन्हाळा कांदा.
हा, उन्हाळ्याकरता
अच्छा अच्छा, म्हणजे हा स्टॉक मारण्यासाठी, जेव्हा पैसा जास्त येईल तेव्हा विकायचा.
स्टॉक मारला असतो. हां, तेव्हा विकायचा.
<laughs> बरं बरं बरं. आता याचं रोप कधी टाकलं होतं?
रोप हे ऑगस्ट सप्टेंबर टाकता, ऑगस्ट मग टाकायचं, मग दोन साठ दिवस लागतात रोप तयार व्हायला, पंचेचाळीस पन्नास साठ दिवस लागून धरून घ्या.
अच्छा, हो हो.
साठ दिवसात लागवड चालून जाते, म्हणजे ऑगस्ट मध्ये टाकला, ऑक्टोबर नोव्हेंबर लागवड चालते.
अच्छा
सरासरी नोव्हेंबरमध्ये उन्हाळ्यात येतो बा.
अच्छा. उन्हा नोव्हेंबरमध्ये जर लागवड केली अ, तर काढणीस कधी येतो?
हां, काढणे तो मार्चमध्ये, मार्च एंडला
मार्चमध्ये येऊन जातो. आणि अ, जर भाव असाल तर विकायचा, नाही तर मग आपल्या स्टॉकमध्ये ठेवून द्यायचा.
विकायचं, स्टॉक म्हणून द्यायचा.
अ, त्याला काय म्हणतात तुम्ही?
चाळ म्हणतात, कांद्याची चाळ असतं, शेड असतं ते.
चाळ. हां, कांद्याची चाळ. अच्छा अच्छा. ती पण मग अ, दिशा म्हणत होते काहीतरी,
हा, दिशा पूर्व पश्चिमच पाहिजे, म्हणजे असं हा वाखायची पाहिजे चारी मेर.
हवा खेळती राहा. अच्छा अच्छा. तर आता या कांद्याला खतं काय काय दिलेली आहेत?
याला काय दहा चोवीस मारला लागवड टायमाला, आता डोस द्यायचा, युरिया मारला, आता गोल मारून नंतर खतं द्यायचे, दहा चोवीस चोवीस आठ एकवीस एकवीस कोणतं पण एक द्यायचं.
हां हां हां. अच्छा अच्छा. आणि अ, मला वाटतं गोल तणनाशक चांगलं आहेत ना?
गोल मारलेलं आहे
अच्छा अच्छा. किती दिवसाला मारलं?
ते एकवीस दिवसामध्ये
एकवीस दिवसावर. अ, आणि पहिला म, लावताना दहा सव्वीस सव्वीस एकरी किती?
दहा सव्वीस दहा सव्वीस दिले फक्त लावताना एकरी एक बॅग जास्त युरिया एक बॅग एकरी.
एकरी किती? एक बॅग. आणि आता युरिया एकरी. अ, यानंतर
नंतर आता आठ एकवीस एकवीस किंवा नऊ चोवीस चोवीस कोणता बॅग द्यायचा, ते चाळीस दिवसाच्या पुढं.
किती किती दिवसाला? चाळीस दिवसाच्या पुढं.
हां,
अच्छा अच्छा. अ, आणि अ, दुसरं रोग?
आणि दुसरा दुसरा डोस एक एम ओ पी द्यायचा आता साठ दिवसाच्या पुढे.
अ, पोटॅश.
हां, पोचण्यासाठी.
पोटॅश म्हणजे कांदा पोकण्यासाठी. अच्छा अच्छा. आणि याला पर्पल ब्लॉच वगैरे?
काही प्रॉब्लेम नाही, टेन्शन क्लिअर असतं.
मग फवारण्या कोणत्या घेता?
फवारण्या एक साफसूफ म्हणजे साधे कीटकनाशक मारायचं, दुसरं काही एवढं हायवे मारायचं काम नाही.
अच्छा अच्छा.
साधं सिंपल मारायचं आपलं आपलं.
हां, ते कांद्यात मन आहे बघा, कांदा करेल तर चंदा नाही तर वांदा.
हं. वांदा तसं आहे, बरोबर.
<laughs> बरोबर आहे. तर मग तुम्ही या म्हणजे नाशिक पट्टा हा सगळा भाव कमी
आमचा दरवर्षी असतो रे भाव, असो नसो असो ते दरवर्षी लावतोच आम्ही, ते रेग्युलर आहे आमचं तो सीझन.
किती किती एकर लावता दरवर्षी?
दरवर्षी दोन एकर, चार एकर, पाच एकर टप्पा असतो तो. हा फिक्स राहतो,
फिक्स राहतच. आणि मला वाटतं वर्षात मी पाहतोय मागच्या पाच वर्षापासून की वर्षातले असा एखादा आठवडा येतोच की त्या आठवड्यात कांदा पूर्ण भारतात नाव करतो.
भाव वाढतो ते तर आहेच.
बरोबर आहे. त्यावेळेस काढायचा.
ते एक्सपोर्ट इम्पोर्ट असतं ते, जेव्हा एक्सपोर्ट झाले तेव्हा रेट वाढतील, जेव्हा जास्त बंद झालं तेव्हा रेट कमी होतं, असं असतं ते.
हां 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 हां. बरं, आता काही शेतकरी पावसाळी कांदा लावतात, तर चांगला कोणता पाऊस?
त्याला काय, हा चांगला कांदा आहे.
अच्छा
पावसाळी कांदा गॅरंटी नाही, याची गॅरंटी शंभर टक्के.
अच्छा.
दुसरं काही नाही.
आणि पावसाळा पावसाळी कांदा चाळीत ठेवता येतो का?
तो स्टॉक नाही मारता येत कोणताच नाही, फक्त हा स्टॉक मारता ना पावसाळी ना रांगडी, कोणता स्टॉक मारत नाही.
अच्छा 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 अच्छा. फक्त उन्हाळा कांदा तेवढा स्टॉक मारता येतो, बाकी कोणताच मारता येत नाही.
हां, कोणताच नाही.
बरं बरं. बाकी आणखी पाण्याचं नियोजन कसं करता?
पाणी वापरून द्यायचं आपलं, जसं वाप आले का तसं पाणी द्यायचं, जास्त पाणी बी नाही कमी द्यायचं, लिमिटेड द्यायचं.
हम्म, हम्म. अच्छा अच्छा. डेली अर्धा एक तास?
हां, डेली नाही, तीन दिवसात द्यायचं, एक दीड तास.
हां, तीन दिवसावर एक एक दीड तास. आणि ह्या सऱ्या कशाने मारल्या, ट्रॅक्टरनं का?
ते ट्रॅक्टरने मारलेले आहेत,
याला कोणतं यंत्र वापरतात?
रोटर मारलेलं मध्ये रोटर तसं दोघे काढून टाकलेले आहेत, मध्ये रोटर मारलं होतं, सऱ्या मारलेल्या आहेत, साड्या पाडतो ना आपण ते त्याच्या त्याचप्रमाणे.
हां हां. हो हो. बरं बरं बरं. एकरी काय उत्पन्न निघतं कांद्याचं?
चांगला निघाला तर पाच ट्रॅक्टर निघतं, म्हणजे जवळजवळ दहा पंधरा टनच्या पुढं,
पंधरा टनाच्या पुढं. आणि एखाद्या वेळेस रोगराई वगैरे आलं तर दहा टना.
तर दहा टनापर्यंत, दहा टनच्या रेग्युलर निघतं बा.
आणि सरासरी काय भावाने निघतं तुम्ही आतापर्यंत?
आता हजार बाराशे पंधरा दोन हजार विकले, पंचवीसशे विकलं, भावाचा गॅरंटी काय नसते.
कधी कधी दहा हजार बी जातो आणि कधी कधी हजार रुपये <laughs> कधी कधी इकडे फेकून द्यावा लागतो, त्याचा काहीच प्रश्न.
दहा हजार त्याचा नाही भरोसा, हजार पाचशे फुकट जाते का मग असं त्याचं काही नाही. हां, ते होतं काही नाही. हां
याचा मला वाटतं ना शासकीय खरेदी पण असते ना काहीतरी नाफेड?
असते नाफेड आहे ना त्याला, नाफेड
हां हां. ते काय भावाने घेतात?
तिथं मार्केटात हजार बाराशे पंधराशे एवढं घेतात ते, दुसरं काही जास्त नाही.
अच्छा अच्छा अच्छा. त्यापेक्षा नाही. आणि तो पांढरा कांदा असतो तो कोण आहे?
तो जळगाव चालतो, इथे चालत नाही, नाही चालत.
इकडे नाही चालत ना? या या नाशिक पट्ट्यामध्ये लालच चालतो.
लाल लाल आणि आगाऊ नाही बस. ते पांढरा कांदा जळगाव पट्टा लागतो.
नाशिक लाल म्हणून व्हरायटी येते ना?
हां, नाशिक लाल, नंतर तुमच्या एलोरा, ते सगळे गाव याच्यामध्ये येतात.
हां. अच्छा अच्छा.
ते
बरं बरं बरं. कांदा बरं शेतकऱ्यांसाठी फायदेशीर आहे का रिस्की आहे खूप?
रिस्क पण आहे, फायदेशीर पण आहे. म्हणजे असं आहे रेग्युलर आहे बा, म्हणजे फुल रिस्क बी नाही आहे आणि फुल फायदेशीर बी नाही, लिमिटेड आहे बा, चालतो पैसा बा एवढा आहे,
अच्छा अच्छा. हां हां. आणि जास्त खर्चिक नाही.
खर्चिक नाही, कमी खर्च आहे. नाही मजुरी जास्त खर्च, दुसरं काही नाही.
हां. मजुरी काय लावायला?
मजुरी लागते लावायला, लागवड, दुसरं काही नाही.
हां. अच्छा अच्छा. म्हणजे जेवढं क्षेत्र जास्त लागवड करसाल तेवढे मजूर लागणार.
तेवढं मजूर लागणार. एकरी पंधरा वीस हजार मजूरचं पक्के आहे लावायला, लावायच्या टायमाला.
अरे बापरे. अच्छा.
हा, पंधरा ते वीस हजार खर्च एकरी तो आहे.
हां.
नंतर निन्नी येतो, उपाडणी येतो, मग पन्नास हजार रुपये तो खर्च मजूरचा याला एक एक हाताने ना.
आणि का काढणी कशी करता? हाताने डायरेक्ट?
हां, डायरेक्ट काढून घ्यायचं, हाताने काढतो,
एवढा कांदा हाताने काढायचा? आणि ज्या शेतकऱ्याचा दहा पंधरा एकर आहे त्याने?
सगळे हाताने काढता, मशीन नाही त्याला.
बापरे.
मशीन कोणालाच नाही.
बाप!
याला मशीनच नाही. तर आता लावा, आता नवीन मशीन आले, पण ते एवढं खास नाही.
हा, काहीतरी कांदा पेरणीची मशीन पण पाहिली मी.
हां, तेवढं खास नाही, पण ते जसे लागवड असते ना, तसे ते सक्सेस नाही आहे.
नाही का सक्सेस नाही? अच्छा अच्छा, बरं बरं. आणखी काही राहिलं सा- सांगायचं?
काही नाही, ओके सर, काही नाही. एवढंच माहिती.
चालतं चालतं. शेतकरी बंधूंनो, हा नवीन प्रयोग आपण मराठवाड्यात करून पाहू. तुमचे काही अनुभव असतील तर नक्की शेअर करा.